नमस्कार, रामकृष्ण हरी, राधे राधे. आज आपण आलेलो आहोत वृंदावनमधील सर्वोत्कृष्ट आणि मन मोहित करून टाकणारं ठिकाण, जगाच्या पाठीवरती सर्वांना आकर्षित करून घेणारं ठिकाण असं असणारं, सर्वांच्या हृदयामध्ये समावणारं आमचं प्रेम मंदिर. तर आज आपण या ठिकाणी उत्तर प्रदेशमधील vrindavan या ठिकाणी प्रेम मंदिर पाहण्यासाठी आलेलो आहोत. प्रेम मंदिर हे ठिकाण पाहण्याची जी वेळ आहे 4:30 ते 8 वाजेपर्यंत आहे. आणि हा जो वेळ आहे, आपण जर 4 वाजता आलात तर अतिशय कमी गर्दीमध्ये येऊ शकता. तर आपण अगदी वेळेवरती या प्रेम मंदिरमध्ये आपण आलेलो आहोत. आणि लागलीच या ठिकाणी अतिशय भव्य दिव्य असं एंट्री गेट आहे. एंट्री गेटमधून महिला पुरुष वेगवेगळे होऊन या ठिकाणी आतमध्ये आलेलो आहोत. माझ्या पाठीमागच्या बाजूला बघू शकता आपण साक्षात प्रेम मंदिर या ठिकाणी सुरुवात आहे. ये तो बस झलक है, क्योंकि पिक्चर अभी बाकी है. ज्यावेळेस प्रेम मंदिरमधील या ठिकाणी रोषणाई चालू होईल त्यावेळेस डोळ्याचं पारणं फिटल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपल्याला बराच वेळ हे प्रेम मंदिर पाहायचं आहे. सभोवतालच्या बाजूला भगवान परमात्म्याने केलेल्या सर्व ज्या लीला आहेत त्या सर्व लीला सुद्धा आपल्याला पाहायला भेटणार आहेत. म्हणून त्या लीला आणि सर्व काही आपण पाहायचं आहे. तर सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण प्रेम मंदिरचं जे रहस्य आहे ते तुम्हाला शेवटी शेवटी मी नक्की सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. चला तर आपण पाहूया प्रेम मंदिर. तर मित्रांनो, आता आपण प्रेम मंदिरला एक प्रदक्षिणा करून या ठिकाणी आपण येऊन बसलेलो आहोत. तर या ठिकाणी आपण प्रेम मंदिरचा सभोवतालचा जो परिसर आहे, सभोवताली केलेलं सर्व गार्डन असेल, त्यानंतर केलेले भगवान परमात्म्याची गोवर्धन लीला आहे, ती गोवर्धन लीला सुद्धा आपण इथं पाहिलेली आहे. आणि नुकतंच या ठिकाणी प्रेम मंदिरच्या गाभाऱ्यामध्ये जाऊन आपण भगवान परमात्म्याचं दर्शन घेऊन आलेलो आहे. खालच्या मजल्यावरती साक्षात भगवान परमात्मा krishna परमात्म्याचं दर्शन, तर वरच्या मजल्यावरती प्रभू रामचंद्राचं दर्शन, असं दर्शन पाहिलेलं आहे. आणि वा वा वा, काय आनंद! आपण बोलतोय तेवढ्यामध्ये या ठिकाणी प्रेम मंदिरची या ठिकाणी लाइटिंग सुरू झालेली आहे, रोषणाई चालू झालेली आहे. अगदी एका क्षणामध्ये काय बदल झाला हे तुमच्या सुद्धा लक्षात आलं ना? अगोदर काय दिसत होतं आणि आता काय दिसत होतं पाहिलं आणि त्याच वेळेस तुमच्या लक्षात आलं की अचानक एका सेकंदामध्ये किती बदल झालेला आहे. ते संपूर्ण प्रेम मंदिर आपण फिरलेलो आहोत. सध्या गर्दी बरीच कमी आहे, त्याच्यामुळे एवढं निवांत बसून मी या ठिकाणी व्हिडिओ करू शकत आहे. अन्यथा एरवी जर पाहायला गेलं सुट्टीच्या दिवशी रविवार शनिवार असेल तर त्या दिवशी प्रेम मंदिरला खूप गर्दी म्हणजे खूप गर्दी असते. आज आपण इथं आरामात बसू शकलेलो आहोत. तरीही जर पाहायला गेलं तर सभोवतालच्या परिसरामध्ये आताही एवढी तुंबळ गर्दी आहे, पर्यटक एवढे आहेत, दररोज कित्येक लाखो लोक या ठिकाणी प्रेम मंदिरच्या दर्शनासाठी आणि प्रेम मंदिर पाहण्यासाठी येत आहेत. तसेच पाहणारेच व्यक्ती नाही आहेत, तर जे केवळ आणि केवळ मनोरंजन म्हणून करणारे लोक सुद्धा या ठिकाणी येतात. म्हणजे भाविक तर येतातच येतात, पण केवळ <clears throat> सहज फिरण्यासाठी म्हणून या ठिकाणी लोक येत असतात. तर आज आपण या ठिकाणी बसलेलो आहोत आणि जर आलातच प्रेम मंदिर पाहण्यासाठी तर प्रेम मंदिर विदाऊट रोषणाई आणि रोषणाई सहित हे दोन्हीही प्रेम मंदिरचे या ठिकाणी नक्की पहा, कारण तुम्हाला त्याच्यामध्ये फरक जाणवेल. तर असं असणारं हे प्रेम मंदिर कृपाळुजी महाराज यांच्या संकल्पनेतून बांधलेलं आहे. आत म्हणजे साक्षात सजीव माणूस बसावा अशी कृपाळुजी महाराजांची या ठिकाणी मूर्ती आतमध्ये आहे. <coughs> तसेच संपूर्ण परिसर हा अतिशय सुंदर आहे आणि सध्या इथे थंडी सुरू होत असल्यामुळे सभोवताली थोडाफार कोहरा म्हणजे धुकं या ठिकाणी पडायला चालू झालेला आहे. अशा प्रकारे आपण आता प्रेम मंदिरचं दर्शन घेऊन बसलेलो आहोत. शेवटी इथून आता आपण काही वेळानंतर, आणखी थोड्या वेळानंतर इकडच्या साईडला माझ्या डाव्या हाताला फाउंटन सुद्धा सुरू होणार आहे, जे फाउंटन रोषणाईवरती आणि एवढंच नाही तर चालणाऱ्या गाण्यावरती विविध प्रकारे ते फाउंटन डान्स करतं. ते फाउंटन सुद्धा आपण बघूनच जाणार आहोत आणि तुम्ही सुद्धा आलात तर नक्की बघितल्याशिवाय राहू नका. तर आपण या ठिकाणी फाउंटन पाहूया आणि फाउंटन बघितल्याच्या नंतर मग आपण बाहेर चलूया. तर पुढची स्टेप आणि पुढचे फाउंटन नक्की पहा.